नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. माझ्या बाजूला बसलेले मान्यवर आहेत Dr Pratik Mungekar सर आणि हे मुंबई स्थित आहेत, पण आज आपण यांची भेट पुण्यामध्ये घेतोय. विषय आहे त्यांची यशोगाथा आणि वयाच्या तीस पर्यंत त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या काही अचिव्हमेंट केलेल्या आहेत त्या सगळ्या अचिव्हमेंट कशा केल्या आणि इथपर्यंत ते आज कसे पोहोचले त्या संदर्भात आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आपला मी छोटासा परिचय तर दिलेलाच आहे, तर आपण हा सविस्तर परिचय आमच्या दर्शक लोकांना आपण द्यावा.
नमस्कार. सर्वप्रथम समृद्ध व्यापार आणि संपादक परळकर सरांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हा स्तुत्य असा उपक्रम समाजासाठी ते करत आहात. माझ्याबद्दल बोलायचं झालं तर मी अगदी सर्वसामान्य कुटुंबातला आणि आई वडील दहावी शिकलेले. माझे वडील गिरणी कामगार. मग मुंबईमधल्या गिरण्या बंद पडल्या आणि मग ते प्रायव्हेट कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉय, म्हणजे पुस्तकांच्या डिलिव्हरी करायचे हॉटेल्समध्ये वगैरे, आणि आई गृहिणी. तर परिस्थिती काही खास नव्हती म्हणून, आणि माझी स्वप्नही फार मोठी होती, म्हणून वयाच्या सोळाव्या वर्षी मी शिकवण्या सुरू केल्या. म्हणजे मी पाचवी ते दहावी असं सुरुवातीला संस्कृत आणि विज्ञान, आठवी ते दहावी संस्कृत, सायन्स आणि पाचवी ते दहावीच्या मुलांना हे दोन विषय शिकवायला सुरुवात केली.
बिलकुल.
आणि तेव्हा मला तासाला पन्नास रुपये, शंभर रुपये असे मिळायचे. आणि मग फीजचा प्रश्न होता आणि वडिलांची परिस्थिती नव्हती, मग मी जास्ती वेळ शिकवायचो, म्हणजे दिवसातले आठ तास शाळा कॉलेज सांभाळून मग दहा तास झाले, बारा तास झाले, असं सोळा तास पण मी शिकवलेलं आहे. तीन दिवस मी कंटिन्युअस सोळा तास शिकवलं, बारा तास ऑफलाईन, चार तास ऑनलाईन. आणि चौथ्या दिवशी माझा आवाजच गेला होता, वोकल कॉर्ड्सला स्ट्रेन आला.
बा
मग त्याच्यानंतर एक सहा सात महिने पुढचा आवाज नव्हता, कारण परिस्थिती नव्हती. आणि माझं कॅल्क्युलेशन कसं असायचं, जेवढे मी तास शिकवणार तेवढे मला पैसे मिळणार, मग त्या ते पैसे मिळाले की मग मला घरी देता येतील, माझी फीस भरता येतील, म्हणून टीचिंग सुरू केलं मी.
बरोबर.
कारण लहानपणापासूनच मी सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे. तुम्ही कोणतीही ॲक्टिव्हिटी म्हणा, हस्ताक्षर माझा महाराष्ट्रातून पहिला नंबर, वक्तृत्व, कथाकथन, निबंधासाठी राष्ट्रीय अवॉर्ड मिळाले. डान्स, गायन, गायन मी तर विधिवत शिकतोच आहे, शास्त्रीय जयपूर अठ्ठवली घराण्याची तालीम मी घेतोय. त्याच्यामुळे कोणतीही activity, scholarship, elementary, intermediate, Bhagavad Gita पठण, अठरा अध्याय मी भगवद्गीतेचे पाठ केले, शंकराचार्यांच्या समोर म्हटले होते, त्याचं प्राईज मला मिळालं. उपनिषदांचा अभ्यास केला, मनाचे श्लोक पाठ. सो असं वाचन प्रचंड. माझ्याकडे जवळजवळ चार हजार पुस्तकं होती.
बर,
सगळे रद्दीवाले जे होते ते माझे मित्र होते, कारण त्यावेळेला रद्दीवाल्यांकडे दुर्मिळ पुस्तकं फार मिळायची आणि मला जे काही प्राईज मनी मिळायचं शंभर दोनशे, मी लगेच जायचो आणि तिथे शेक्सपियर्स वाचलेलं आहे त्यावेळेला, पु ल देशपांडे, मराठी साहित्य, इंग्र इंग्रजी, मराठी मीडियमचा मी मुलगा, त्यामुळे इंग्रजीचा मी विशेष अभ्यास केला ह्या पुस्तकांच्या माध्यमातून. आणि असं करत करत आज मी तीस वय आहे माझं आणि माझ्या जवळ जवळजवळ एक हजार राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्य पुरस्कार मला मिळालेले आहेत. मी बरेच देश फिरलो. व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून मी त्रेसष्ट युनिव्हर्सिटीमध्ये काम केलं. बऱ्याच डेझिग्नेशन्समध्ये मी काम केलेलं आहे. देशाविदेशात सुद्धा भारताचं प्रतिनिधित्व केलं मी. चारशे कीनोट ॲड्रेसेस म्हणजे इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसमध्ये मी पहिलाच भारतीय आहे की ज्यांनी चारशे कीनोट ॲड्रेसेस दिलेले आहेत. कीनोट ॲड्रेस म्हणजे मुख्य भाषण जे सिनियर्स देतात, पण माझा गुरूंच्या कृपेमुळे आणि माझ्या एकंदरीत मेहनतीमुळे मला बोलवणं येतं आणि मी जात असतो. छत्तीस पुस्तकं लिहिली, अकरा पेटंट्स आहेत माझे आणि बऱ्याच विषयांवर मी अभ्यास केला आहे आणि अजून चालू आहे. सो असा माझा प्रवास. ह्या अचिव्हमेंट्स ऐकायला सोप्या वाटतात किंवा छान वाटतात, पण त्याच्या मागे प्रचंड मेहनत ह्या चौदा वर्षांमध्ये मी घेतली. दिवस रात्र, सण नव्हते काही, मित्र नव्हते, कारण ज्या वेळेला सण असायचे त्यावेळेला मी मॅरेथॉन लेक्चर्स घ्यायचो. मॅरेथॉन लेक्चर्स म्हणजे सकाळी सात ते दोन, चार ते दहा दिवसभरात. सुट्टीच्या वेळेला एक्स्ट्रा क्लासेस, एक्स्ट्रा लेक्चर्स, असं ऑनलाईन असायचं, ऑफलाईन असायचं. त्यामुळे ते करता आलं नाही, पण बाकीचा अभ्यास आणि बाकीचा माझा अभ्यास आणि शिकवणं, रिसर्च, ह्या सगळ्या गोष्टीतून मला हे काही यश मिळालं. त्याच्यामुळे आपण म्हणतो तसं की कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
बरोबर.
तसं माझा आत्तापर्यंतचा जो पिरियड होता तो मी मेहनतीमध्ये, स्वतःला उभं करण्यामध्ये, फॅमिलीला सपोर्ट करण्यासाठी आणि माझ्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी मी देत होतो. आता पुढे बघू.
तर सरांनी चौदा पंधरा वर्षामध्ये एक हजार पुरस्कार प्राप्त केलेले आहेत, पेटंट घेतलेले आहेत, छत्तीस पुस्तकं लिहिलेली आहेत, बरेचसे देश फिरलेले आहेत आणि एवढं सगळं अचिव्हमेंट फक्त चौदा पंधरा वर्षामध्ये केलेलं आहे. म्हणून आपण ही सक्सेस स्टोरी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. सर, थोडीशी कौटुंबिक पार्श्वभूमीमध्ये सांगा ना, आपल्या घरात कोण कोण असतं?
माझी आई असते मनीषा मुणगेकर, बहीण आहे माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे वैष्णवी मुणगेकर, वडील आहेत राजन मुणगेकर आणि मी, आम्ही चौघ जण आहोत.
बहीण काय शिकते बघा आता सध्या?
ती आता सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि ट्राया म्हणून कंपनी आहे तिथे ती काम करते.
अच्छा. मग आता हे जे आपले पेटंट आहेत ते कुठल्या कुठल्या विषयावरचे पेटंट आपल्याला मिळालेले आहेत आता?
अच्छा, तसं माझं मल्टीडिसिप्लिनरी आहे actually. Solar energy, biotech, chemistry, education, system for generating electricity, त्याच्यानंतर बरेच मायक्रोबायोलॉजी बेस्ड आहेत, असे अकरा पेटंट्स आहेत, पण वेगवेगळे विषय आहेत.
हम्म.
कारण मी रिस्ट्रिक्टेड राहिलो नाही.
हम्म.
माझं जर तुम्ही एज्युकेशन बघितलं तर मी diploma in techni technical and applied chemistry व्हीजेटीआयमधून केला.
हम्म.
त्याच्यानंतर मी बी टेक बायोटेक्नॉलॉजी केलं. मग मास्टर्स माझं करिअर अँड काउन्सिलिंगमध्ये आहे, ग्लोबल एज्युकेशनमध्ये.
अच्छा.
पी एच डी मी केली स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये.
हम्म.
सेकंड पी एच डी केली मी एज्युकेशनल मॅनेजमेंटमध्ये लंडनहून, आत्ताच कंप्लीट झाली. त्याच्यानंतर मी पोस्ट डॉक्टरल स्टडीज केला ग्लोबल स्टडीज, ग्लोबल एज्युकेशनमध्ये, आणि मी आता पोस्ट डॉक मेंबर आहे American Society of Microbiology. So माझं जर शिक्षण बघितलं तर बऱ्याच विंग्समधून आलेलं आहे.
विंग मधून आलेलं.
एज्युकेशन आहे, केमिस्ट्री आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, करिअर गायडन्स अँड काउन्सिलिंग. मी जवळजवळ आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी हजार मुलांचं करिअर काउन्सिलिंग केलेलं आहे माझ्या स्वखर्चावर मोफत. म्हणजे भारतभर मी भ्रमण केलं. माझं मिशन होते दोन, on a mission to help students, on a mission to help educators. त्याच्या अंतर्गत मी मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई, पुण्यामधल्या तळागाळातल्या भागांमध्ये, कोकणामध्ये जाऊन तिथल्या शाळांमध्ये मी लेक्चर्स घेतले, करिअर गायडन्स केले. माझी जवळजवळ सहाशे मुलं फॉरेनमध्ये मी पाठवली त्यांचं काउन्सिलिंग करून.
वा.
आणि त्याचबरोबर आत्ता आपली गरज आहे, we need to educate the educators first. म्हणजे आता आपल्याला एज्युकेटर्सला पण ट्रेन करण्याची गरज आहे, कारण आता ही जी जेनझी मुलं आहेत ती फार हुशार आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे समोरचा जो शिकवणारा असतो तो आता त्यांच्यापेक्षा हुशार झाला पाहिजे.
हुशार असणार पाहिजे.
हे जेव्हा मला कळलं तेव्हा मग मी faculty development program, teachers training या असं एक मिशन चालू केलं आणि साडेसहा हजार शिक्षकांना मी देशाविदेशात सुद्धा आणि भारतात सुद्धा मी त्यांना ट्रेन केलं आणि चालू आहे अशी कामं.
आणि आपल्याला ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर सरांचे आपण मानसपुत्र आहात असं म्हटलं जातं, तर त्याच्याबद्दल काही सांगा.
हां, म्हणजे माशेलकरांना मी गुरुस्थानी म्हणतो, ते गुरुच आहेत माझे आणि त्यांच्याबरोबर बरंच शिकायला मिळालं, बऱ्याच गोष्टी समजल्या आणि शास्त्रज्ञ कसा असावा किंवा ज्ञान म्हणजे काय असतं, अभ्यास कसा करायचा असतो आणि ओव्हरऑल डिसिप्लिन, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या या मोठ्या लोकांकडून आपल्याला शिकायला मिळतात, तशाच मला त्या शिकायला मिळाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शब्दात सांगता येणार नाही इतकं त्यांनी प्रेम पण दिलेलं आहे आणि भरभरून दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी अजूनही माझं प्रत्येक पुस्तक पहिली जी प्रत असते ती सरांना देतो, ते आशीर्वाद लिहून देतात, तिथे आम्ही प्रकाशन करतो आणि मग ते मार्केटमध्ये किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा बाहेर विक्रीसाठी जातात. तर त्यांचंही खूप प्रेम आहे, माझंही खूप प्रेम आहे, असं आमचं चालू आहे प्रवास.
छान. तर सरांनी कमी शब्दामध्ये सुंदर असा त्यांचा प्रवास सांगितलेला आहे. नवीन मुलांनी यांचं इन्स्पिरेशन घेतलंच पाहिजे आणि या इन्स्पिरेशनवरून शिक्षण कसं घेतलं पाहिजे किंवा हे पेटंटचे जो विषय आहे, आज एवढे पुरस्कार वगैरे यांना प्राप्त झालेले आहेत, या सगळ्या गोष्टीतून जर आपण एक निष्कर्ष काढायचा ठरला तर ऑल इन वन हा यांच्यासाठी लागू पडतो. तर सगळ्या विषयातून सरांनी अभ्यास करून सगळ्या विषयातले पेटंट मिळवलेले आहेत. तर सरांना आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया आणि इथून पुढं आपण असंच समाजासाठी चांगले चांगले काम करत राहू.
Thank you,
याबद्दल समृद्ध व्यापार परिवारातर्फे सुद्धा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
thank you, thank you.
धन्यवाद.
आणि माझी तुम्ही मुलाखत घेतली त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. Thank you.